Malvan Rajkot किल्ला येथे नव्याने उभारण्यात आलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे लोकार्पण सोहळा होत आहे. नव्याने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा आणि परिसराची पाहणी खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांनी केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अकरा मेला होणाऱ्या दौऱ्याच्या निमित्ताने ही पाहणी केल्याचे सांगण्यात आले. यावेळी खासदार नारायण राणे व पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रशासनाला काही सूचनाही केल्या आहेत.
सूचना दिल्या नाही, मी पुतळा जो परत तयार करण्यात आलाय तो पाहायला आलो, पाहणी नाही पाहायला आलो. इथे मला हा पुतळा ज्यांनी घडवला ते आमचे कलावंत
सुतार. अनिल सुतार.
अनिल सुतार साहेब मला भेटले. मला अजून एक आनंद झाला. हा पुतळा पाहिल्यानंतर खरा महाराजांचा पुतळा कसा असावा व भविष्यात जर उदाहरण द्यावं लागलं तर मालवणच्या या पुतळ्याचं द्यावं लागेल, एवढा सुबक सुंदर देखणा असा हा पुतळा आहे. आणि म्हणून प्रथम मी सुतार साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी पुतळ्याचं काम घेतलं, यशस्वीरित्या ते केलं आणि उद्या मुख्यमंत्री पाहणी करायला येत आहेत, पूजन करायला येत आहेत. आता साहेबांशी आम्ही चर्चा केल्यानंतर महाराजांच्या पुतळ्यालगतचा परिसर कसा असावा तसं एक ते प्लॅन देत आहेत. एक तर या भिंतीची उंची कमी करून महाराजांच्या पुतळ्याकडून चारी बाजूला समुद्र दिसावा, तीन बाजूला, असं आम्ही भिंत उंची आम्ही त्याची कमी करायचा प्रयत्न आहे. आणि आजूबाजूला एकतर समुद्रातून बोटी पुतळ्यापर्यंत यावा, तिथे जेटी असावी आणि बाकीचा परिसर अतिशय सुंदर लँडस्केपिंगनी केला जावा असं कलेक्टर म्हणजे राज्य सरकार आणि आम्ही लोकप्रतिनिधी मिळून मालवणकर मिळून आम्ही हे सुशोभीकरण पुतळ्याच्या आजूबाजूचं करायचा निर्णय घेतला आहे. आणि म्हणून एकंदरीत आजची सुतार साहेबांची भेट ही मार्गदर्शन स्वरूपात अतिशय अतिशय उपयुक्त आणि भविष्यात या मालवणची शोभा वाढवण्यासाठी योग्य ठरणार आहे. त्यांचे आभार. आणि तुम्ही चांगल्या कामाच्या साठी हा जो प्रसंग आहे, हे आमचं इंटरव्ह्यू आहे, लोकांपर्यंत पोचवावं, यानंतर राजकीय प्रश्न विचारू नये असं मला वाटतं.
पंकज मडये, janshakti, Malvan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.